नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
मनीषा मानेला वळसंगकर हॉस्पिटलला का आणलं? सोलापुरातील प्रख्यात न्यूरो फिजिशियन डॉ शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणाची महाराष्ट्रात चर्चा आहे. स्वतःला गोळी झाडून त्यांनी आयुष्य संपवले. त्यांच्या आत्महत्येला मनीषा माने ही महिला जबाबदार असल्याचा आरोप आहे. सध्या ही महिला पोलिसांच्या ताब्यात असून तिला आज पोलिसांनी वळसंगकरांच्या रुग्णालयात घेऊन गेले होते. तिला रुग्णालयात नेताच तिथे अजब प्रकार पाहायला मिळाला. तिथल्या कर्मचाऱ्यांनी मनीषाला पाहून प्रचंड संताप व्यक्त केला. आज चौकशीच्या कारणास्तव मनीषाला वळसंगकर हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले होते. यावेळी आरोपी मनीषा हिने डॉक्टर वळसंगकर यांना जो धमकीचा मेल पाठवला होता त्याची प्रिंटेड कॉपी कोणत्या ठिकाणी फाडून टाकली याचा शोध घेण्यात आला. त्यासाठी मनीषाला रुग्णालयात आणले होते. यावेळी हॉस्पिटलमधील विविध सिस्टमचे पासवर्ड मनीषाकडून रिकव्हर करण्यात आल्याची माहिती आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये मनीषा हिच्या घाणेरड्या आणि खोटारड्या आरोपामुळे मी जीवन संपवत आहे असा उल्लेख केल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे आरोपी मनीषा विरोधात हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांचा रोष आहे. हाच रोष आज मनीषा हिला रुग्णालयात आणल्यानंतर कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला.